नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची माहिती, महत्त्वाची अपडेट आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, युडायस प्लस विद्यार्थी पोर्टलवर आपल्याला Apaar ID काढण्यासंदर्भात शासनाच्या शिक्षण विभागाकडून आदेशित करण्यात आलेलं आहे आणि आपलं ते काम सुद्धा सुरू आहे. तर मित्रांनो, यामध्ये आता काही मुदतवाढ देण्यात आली आहे. Apaar ID काढण्यासाठी आपल्याला मुदतवाढ देण्यात आली आहे. तर ते मुदतवाढ कितीपर्यंत असणार आहे, कधीपर्यंत असणार आहे आणि त्याबाबतचं जे शासन परिपत्रक निर्गमित झालेलं आहे त्या पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, युडायस प्लस विद्यार्थी पोर्टलचा अत्यंत महत्त्वाचा व्हिडिओ होणार आहे. युडायस प्लस विद्यार्थी पोर्टल 2024-25 मध्ये आपल्याला Apaar ID काढण्यासंदर्भात शासनाकडून मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर त्या संदर्भात जे पत्र आलेलं आहे त्या पत्राची संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेण्यासाठी व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाचं महत्त्वाचं हे परिपत्रक दिनांक 8 नोव्हेंबर 2024ला निर्गमित झालेलं आहे आणि यानुसार आपणाला SDMS पोर्टलवर म्हणजे युडायस प्लसच्या विद्यार्थी पोर्टलवर विद्यार्थ्यांची Apaar ID काढण्यासंदर्भात मुदतवाढ देण्यात आलेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती आपण जाणून घेऊ. प्रति आयुक्त महानगरपालिका सर्व, मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद सर्व. आणि विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे, युडायस प्लस प्रणालीमधून पूर्व प्राथमिक इयत्ता पहिली ते 12वी पर्यंतच्या विद्यार्थ्यांना Apaar ID दिनांक 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत उपलब्ध करून देण्याबाबत. तर मित्रांनो, मागे सुरुवातीला जे पत्र आलेलं होतं त्यामध्ये आपल्याला 20 नोव्हेंबरपर्यंत मुदत होती, आता ती वाढवून 30 नोव्हेंबरपर्यंत करण्यात आलेली आहे. तर बघा, संपूर्ण माहिती जाणून घेऊ. उपरोक्त संदर्भीय पत्रान्वये युडायस प्रणालीमधून पूर्व प्राथमिक इयत्ता पहिली ते 12वी पर्यंत शिक्षण घेत असलेल्या प्रत्येक विद्यार्थ्याला Apaar ID उपलब्ध करून देण्याचा राष्ट्रीय उपक्रम सुरू करण्यात आलेला आहे. सर्व विद्यार्थ्यांना Apaar ID उपलब्ध करून देण्याबाबत केंद्र शासनाकडून सातत्याने पाठपुरावा करण्यात येत आहे. माननीय प्रधान सचिव शालेय शिक्षण यांच्या अध्यक्षतेखाली 6/11/2024 रोजी झालेल्या आढावा मीटिंगमध्ये सर्व विभागीय शिक्षण उपसंचालक यांना Apaar ID तयार करण्यासाठीच्या सूचना देण्यात आलेल्या आहे. राज्यातील जिल्हा स्तरावरील संगणक प्रोग्रामर व तालुका स्तरावरील डेटा एंट्री ऑपरेटर व MIS coordinator यांना Apaar ID तयार करण्याचे प्रशिक्षण देऊन सर्व मुख्याध्यापकांचे प्रशिक्षण घेण्याकरिता कळविण्यात आलेले आहे. प्रशिक्षण दरम्यान केंद्र शासनाकडून प्राप्त झालेले सादरीकरण, व्हिडिओ, मार्गदर्शक सूचना, अडचणी सोडवण्यासाठी टोल फ्री नंबर, कार्यालयाकडून मार्गदर्शक सूचना व ऑनलाईन प्रात्यक्षिक करून दाखवण्यात आलेले आहे. पालकांकडून शाळा स्तरावर उपलब्ध करून दिलेल्या संमतीपत्रानुसार Apaar ID तयार करण्यात यावे. याबाबत आपणास कळवण्यात येते की दिनांक 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत राज्यातील सर्व विद्यार्थ्यांना Apaar ID शाळा स्तरावर उपलब्ध करून देण्याकरिता जिल्हा स्तरावर विशेष मोहीम राबवण्यात यावी. Apaar ID संदर्भात केंद्र शासनाकडून वारंवार पाठपुरावा होत आहे, त्यामुळे सबब बाब प्राधान्याने हाताळावी ही विनंती.
आर विमला, राज्य प्रकल्प संचालक, मुंबई. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे आणि यानुसार आपणाला विद्यार्थ्यांचे जे Apaar ID काढायचे आहे त्यासाठी 30 नोव्हेंबर 2024 पर्यंत ही मुदत वाढ देण्यात आलेली आहे आणि कोणत्याही परिस्थितीत आपल्याला ते सर्व जे Apaar ID आहे विद्यार्थ्यांचे ते काढून घ्यायचे आहे. तर मित्रांनो, या संदर्भात आपल्याला जे Apaar ID काढायचे आहे ते कसे काढायचे, आपल्या मोबाईलच्या साहाय्याने अगदी सहजपणे ते होणार आहे आणि त्या संदर्भातले सर्व व्हिडिओ आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. तर त्या सर्व व्हिडिओची लिंकसुद्धा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात येत आहे. आणि जर मित्रांनो, आपण जर अजूनपर्यंत या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून मी टाकलेल्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन आपल्याला त्वरित प्राप्त होईल. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेतली. अपेक्षा आहे आपल्याला माहिती समजलेली असेल, व्हिडिओ आवडलेला असेल. मित्रांनो, या पत्राची लिंक या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देण्यात आलेली आहे, तिथे जाऊन आपण डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ आवडलेला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेल एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह, तोपर्यंत धन्यवाद.